हटाओ! ईव्हीएम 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 हटाओ! हम सब ईव्हीएम मशीन।
काही कर्मचाऱ्यांना निलंबित केलेलं आहे. त्या संदर्भात दोन अधिकाऱ्यांना शोकॉज नोटीस दिले होते, पण त्यांच्यावर अजूनपर्यंत कारवाई झाली नाही. आजचा हा जो मोर्चा आहे, हा मोर्चा आमच्या दोन मागण्यासाठी होता. एक तर भंडारा शहराची निवडणूक पुन्हा घेण्यात यावी, ती पण बॅलेट पेपरवर घेण्यात यावी आणि त्याबरोबरच ज्या दोन अधिकाऱ्यांना शोकॉज नोटीस दिले त्यांना निलंबित करण्यात यावे. आणि हे जर 10 दिवसात झालं नाही तर 12 तारखेला संपूर्ण भंडारा जिल्हा बंद करण्याचा सर्वपक्षीय आवाहन करण्यात आलं.
सुद्धा आपले दंड ठोकवा पहिली असे करा, कारण ही वेळ आलेली आहे. आज महिलांचा जर निवडणूक होत असेल.
तुमचे पोरं दुर्योधनला तुम्ही किती मदत करता? धृतराष्ट्र ज्या ज्या राज्यामध्ये बनलेले आहेत त्या त्या राज्याचा नायनाट झालेला आहे. असं जिल्हाधिकारी साहेब धृतराष्ट्र बनलेले आहेत, कारण त्यांचे डोळे कान सब बंद आहेत आणि कोणाच्या तरी इशाऱ्यावर चालू आहे. म्हणूनच हा सगळं गोंधळ. अरे, ज्या उमेदवाराचं नावच गायब करू शकता, नोटा गायब करू शकता, तर नक्कीच मतदान सुद्धा गायब करू शकता. ही शंका आपल्याला टाळता येत नाही. ते जावाई आहेत का ते तुम्ही यांच्यावरती कारवाई करत नाही? तो चुम्माचा चुम्मा घ्यावा लागते. तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना सांगा की 10 ते 12च्या आधी दोन्ही पुन्हा भंडारा जिल्हा बंद होईल, याची जबाबदारी तुम्ही फक्त सांगा. तुम्ही सगळ्या नगर परिषदमध्ये बी चढाई करायला तयार आहात की नाही?
म्हणून या भोंगळ कारभाराची दिल्लीपर्यंत गूंज गेली पाहिजे, मोदी साहेबापर्यंत, का ईव्हीएम मशीनद्वारे नगराध्यक्ष, सरपंच हो कुठून? फक्त ईव्हीएम मशीन. आज जे नगरसेवक निवडून आलेले आहेत ना, त्यांना जाऊन विचारा की निवडून येणार होते की नाही. ते म्हणतात, आम्ही निवडून कसे आलो? त्यांनाच माहित नाहीये. आम्ही पण यांच्या वरच्या नेत्यांना माहित होतं की आमचे उमेदवार 23 निवडून येणार आहेत, नगराध्यक्ष निवडून येणार आहे आणि मग आम्ही कोर्टमध्ये जाणार आहोत ठरलेले उमेदवार. मग हे कसं माहित होते?
मग म्हणूनच भंडाऱ्याची निवडणूक ही बॅलेट पेपरवर झालीच पाहिजे, म्हणजे झालीच पाहिजे.